तिळगुळाचे लाडू वड्या आवडतात पण करायला वेळ नसेल किंवा पाक करायचं टेन्शन वगैरे येत असेल तर या अगदी पटकन होणाऱ्या बिना पाकाच्या कोणालाही करता येतील इतक्या सोप्या वड्या नक्की करून बघा. वड्या करायला इतक्या सोप्या आहेत की नवशिक्यांनी केल्या तरीही अशाच अगदी परफेक्ट वड्या होतील.
हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी दहा मिनिटात होणारी एकदम सोपी, कोणालाही करता येईल अशी मस्त चवीची तिळगुळाची वडी करणार आहोत. वडी छान मऊसूत होते, खुसखुशीत होते, त्यामुळे ज्यांना कडक खाता येत नाही त्यांना सगळ्यांना ही वडी अगदी सहज खाता येईल. चवीला खूप छान लागते. करायला घेऊया.
तर या वड्या करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक कपभर तीळ घालून घेतलेले आहेत. हे बिना पॉलिशचे तीळ आहेत. पॉलिशच्या तिळापेक्षा हे गावरान तीळ जास्त चविष्ट असतात, पण जर तुमच्याकडे पॉलिशचे तीळ असतील तर तुम्ही तेही वापरले तरी चालू शकतं. सुरुवातीला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून आपल्याला हे तीळ छान खमंग भाजून घ्यायचे आहे. तीळ उष्ण असल्याने थंडीमध्ये जास्त प्रमाणात तीळ खाल्ल्याने बरेच फायदे मिळतात. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, फॉस्फरस असतं, पोटॅशियम असतं, त्यामुळे दातांच्या हाडांच्या मजबूतीसाठी तीळ खाणं अगदी फायदेशीर आहे. तीळ खाल्ल्याने त्वचा चमकदार होते आणि केसही निरोगी होतात. म्हणूनच हिवाळ्यात तिळाचे असे वेगवेगळे पदार्थ केले की त्या निमित्ताने तीळ खाल्ले जातात. तिळाच्या पोळीच्या सारणात एक वेगळा पदार्थ घालून मस्त चवीची परफेक्ट तिळपोळी कशी करायची याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर साधारण दोन एक मिनिटातच तीळ छान तडतडायला लागलेले आहेत आणि भाजतानाही हलके झाल्याचे जाणवत आहेत. तर इथे आपले तीळ भाजून झालेले आहेत. तीळ गार होण्यासाठी एका दुसऱ्या ताटात काढून घेते आणि याच कढईत आता आपण एक वाटी शेंगदाणे घेणार आहोत. फक्त तिळाची वडी करण्यापेक्षा थोडेसे शेंगदाणे टाकले की वडीला मस्त स्वाद येतो, म्हणूनच तिळाच्या बरोबरीने एक वाटी शेंगदाणे आपण इथे घेतलेले आहेत. शेंगदाण्याच्या सालांना थोडेसे डाग येईपर्यंत शेंगदाणे आपल्याला मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम इकडे लोच ठेवायची आहे. तर साधारण दोन तीन मिनिटात शेंगदाणे आपले छान खरपूस भाजून झालेले आहेत. शेंगदाणे गार होण्यासाठी एका दुसऱ्या ताटात काढून घेते आणि याच कढईत आता मी अर्धी वाटी सुकं किसलेलं खोबरं घेते आहे. या वडीमध्ये असं थोडं सुकं खोबरं टाकलं की वडीला मस्त स्वाद येतो. खोबरं आपल्याला खूप अगदी लाल होईपर्यंत वगैरे भाजायचं नाही आहे, अगदी वरच्यावर थोडासा गुलाबीसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कढई बरीच गरम झालेली आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम मी आता बंद केलेली आहे आणि गरम गरम कढईतच फक्त थोडंसं खोबरं मी परतवून घेते. तर अगदी एखाद मिनिटात खोबरंही आपलं भाजून झालेलं आहे. खोबरंही काढून घेऊया. वडीसाठी भाजलेल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित गार झालेल्या आहेत. शेंगदाण्याची मी सालं काढून घेतलेली आहेत. मिक्सरमधून याची पावडर करून घेऊया. वडीला मस्त स्वाद यावा म्हणून यामध्ये मी एक चमचाभर सुंठ पावडर घालून घेते आणि थोडी वेलची जायफळ पूड घालून घेते. मिक्सरमधून हे फिरवून घेऊया. खूप अगदी बारीक पावडर करायची गरज नाही आहे, थोडं जाडसर असेल तरी चालू शकतं. मिक्सरमधून मी याची थोडीशी जाडसर पावडर करून घेतलेली आहे. आता आपण वड्या करायला घेऊया.
पण त्याआधी ज्या ताटात किंवा ज्यामध्ये आपल्याला वड्या थापायच्या आहेत त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून ग्रीस करून घ्यायचं. कारण वडीचं मिश्रण एकदा केलं की वड्या लगेच थापाव्या लागतात, त्यामुळे या गोष्टी करायला वेळ मिळत नाही, म्हणूनच ही पूर्वतयारी आधीच करून ठेवायची. आता इथे मी एक ट्रे घेतलेला आहे. ट्रेच्या ऐवजी तुम्ही कुठलंही एखादं ताट घेऊ शकता.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा.
गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये ज्या मेजरिंग कपने आपण शेंगदाणे आणि तीळ मोजून घेतले त्याच कपाने सव्वा कप गूळ घेते आहे. आता यामध्ये एक चमचाभर तूप घालून घेऊया. असं थोडं तूप घातलं की गूळ पटकन वितळतो आणि वड्यांना छान चकाकीही येते. आता इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायचा नाही आहे, गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. एक कप तीळ, एक कप शेंगदाणे आणि अर्धा कप सुकं खोबरं यासाठी सव्वा कप गूळ घेतलेला आहे. पण जर तुम्हाला थोड्या कमी गोड वड्या हव्या असतील तर गुळाचं प्रमाण थोडं कमी घ्या, एक कप घेतलं तरीही चालू शकतं. इथे मी मेजरिंग कप घेतलेला आहे, पण मेजरिंग कपच्या ऐवजी घरातली कुठलीही एखादी वाटी तुम्ही घेऊ शकता. सगळी मापं त्याच वाटीने घ्यायची. साधारण दोन एक मिनिटातच गुळाचे सगळे खडे व्यवस्थित वितळलेले आहेत. आता यामध्ये आपण वडीचं मिश्रण घालून घेऊया. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे. आता सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही वडी करताना तीळ शेंगदाणे भाजायला जितका वेळ लागतो तितकाच वेळ लागतो, बाकी पुढची प्रोसिजर अगदी पटापट होते. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत आणि मिश्रणाचा असा गोळा झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि ज्या ट्रेमध्ये आपण तूप लावून ग्रीस करून ठेवलेलं आहे त्या ट्रेमध्ये मिश्रण घालून घेऊया. शेवटची प्रोसेस थोडी फास्ट करायची, कारण मिश्रण जसं गार होईल तसं घट्ट होत जातं, त्यामुळे पटापट हे पसरवून घ्यायचं. पसरवण्यासाठी इथे मी स्पॅट्युला घेतलेला आहे, पण त्याच्याऐवजी एखाद्या वाटीच्या मागच्या बाजूला थोडंसं तूप लावून तुम्ही पटापट पसरवून घेऊ शकता. संपूर्ण ट्रेभर मिश्रण अगदी व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. मिश्रण थोडंसं मऊसर असतानाच म्हणजे कापण्यासारखं असतानाच कापून घ्यायचं, कारण थंडीचे दिवस आहेत, मिश्रण पटकन गार होतं आणि घट्ट होत जातं. एकदा का वड्या घट्ट झाल्या की वड्या व्यवस्थित कापता येत नाही. तर इथे सगळ्या वड्या मी कापून घेतलेल्या आहेत. साधारण एखाद तास वड्या संपूर्ण गार व्हायची वाट बघूया. तर साधारण एखाद तासामध्ये वड्या अगदी व्यवस्थित गार झालेल्या आहेत. या कडेच्या थोड्याशा चौकोनी नसलेल्या वड्या मी काढून घेते आणि आता या सगळ्या वड्या आपण काढून बघूया. तर वड्या अगदी परफेक्ट सेट झालेल्या आहेत. या प्रमाणात वड्या केल्या की वड्या अजिबात बिघडत नाही, वड्या अगदी परफेक्ट होतात. एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाण्याच्या भरपूर वड्या होतात. या वड्या अजिबात चिवट, भुसभुशीत किंवा खूप कडकही होत नाही. यातली एक वडी तुम्हाला मी तोडून दाखवते. वड्या अगदी परफेक्ट झालेल्या आहेत. वड्या नक्की करून बघा.
आज आपण झटपट केलेल्या तिळगुळाच्या वड्या तुम्हाला कशा वाटल्या हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.